नमस्कार जय जय श्री स्वामी समर्थ आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेले काही उपाय आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून नसते काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही अशावेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा दररोज घरात स्त्रीसुक्तपठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या ड्रिबिनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख शांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशी दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा ज्या घरात एकतरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारकमंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग चालू ठेवा स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामांवेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्त्व आहे अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणींमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशावेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या, या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओळी वाचाव्या शांत झोप लागेल मित्रांनो माहिती आवडली असेल नक्कीच कमेंट करून कळवा तसेच व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद जय जय श्री स्वामी समर्थ